काय हो, कुठे चालले?
गावात जाऊन येतो ना.
काय उठले सुटले नुसते गावामध्ये, तुमच्या तर काहीच लक्षात राहत नाही. तुम्हाला माहिती आहे ना की आपल्याला दोन दिवसांनी लग्नाला जायचंय म्हणून. माझ्या मामाच्या पोरीचं लग्न नाही का?
जायलाच पाहिजे का?
अहो असं काय करताय? हा, आप माझा मामा लग्नाच्या वेळेस, आपल्या लग्नाच्या वेळेस माझ्या पाठीमागं उभा होता.
म्हणजे कार्यच असतं त्यांचं, मामाच पाठीमागं उभा राहावा लागतो.
ऐका, हो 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 बरोबर आहे तुमचं. त्यानंतर मामाने आपल्याला आमरस खायला बोलवलं होतं.
हा
हा, त्यावेळेला मामाने आपल्या दोघांनाही कपडे घेतले होते. घेतले होते का नाही? आपण घराची घरभरणी केली त्यावेळेस मामाने आपल्याला कपडे घेतले होते.
बर,
अहो ती परत फेड राहते.
जाऊ ना मग, लग्नाला जायचंय ना, जाऊ मग, एवढं काय त्याच्यात.
लग्नाला जायचं जरी असलं पण आपल्याला काहीतरी घ्यावं लागेल का नाही त्यांना?
म्हणजे आहेर घ्यायचं म्हणते काय तू?
मग आहेर नाही घ्यावं लागणार का?
सूर्य येडी झाली काय तू? एक तर जायला दोन चार हजार रुपये लागते ना गाडीला, आणि पुन्हा ते आहे परत दोन एक हजार रुपये. माझ्याकडे नाही भाऊ एवढे पैसे, जाऊ दे, आपण काय करू, कॅन्सलच करू लग्नाला जायचं.
नाही नाही तसं करू नका. हे बघा, पॅशन लोक ना मला नाही हो तुम्हालाच नाव ठेवतील. एक काम करा, मी असेच थोडेफार साठून साठून ठेवलेले पैसे आहेत, मी आणते आणि तुम्हाला देते. हा, पण आपल्याला तुम्ही जा गावामध्ये आणि पटकन चांगले कपडे घेऊन या. हा, मी घेऊन येते पैसे, थांबा जरा.
बायांचा लाई जात भाई असे कुठं नाही, याचा आहेर त्याचा आहेर. आम्ही म्हणलो होतं का आम्हाला कपडे करा म्हणून, काय उपयोग आहे मग करून, परत आपण त्यांना करायची.
हे बघा, हे दार, हे दोन हजार रुपये आहेत, हे ठेवा आणि चांगले कपडे आणा, कारण की आपल्याला चांगलेच कपडे घेतले होते त्यांनी.
हा चांगले आणतो. हा
अहो हे परत फेड राहतील, ती करावीच लागते आपल्याला. बघा.
एक हजार रुपयापर्यंत साडी आणि एक हजार रुपयापर्यंत ड्रेस आणतो ना मग, दोन हजार आहे की नाही?
हा बरं बाबा, घेऊन या तुम्ही, पण चांगले बघून आणा, चांगले आणा.
नाही चांगले आणतो एकदम बघून.
हा हा या.
हा चल येऊ का मग मी आता, बाकी तयारी करून ठेवतो.
हा मी तयारी करते.
हा चालेल ठीक, चल.
हा.
ओ शामराव इकडे.
काय ग
काय हो लयच काय गडबडीत चाललंय तुमचं, तर लक्ष पण नाही इकडं.
काय सांगू तुला, माणसात लग्न झालं ना असेच राहते गडबड. बायकोनी काम सांगितलं डोक्यात तीच गणगण.
जसं काही एवढ्या जगामध्ये तुम्हीच एक नवरा आहे आणि तुम्हालाच काम सांगितले. प्रत्येक बायको नवऱ्याला कामच सांगते, असं काय काम सांगितलं तुम्हाला तिने?
कामाचं काय कुठं तिला आमची माई मेवणी आणि तिचं लग्न आहे. ती म्हणजे त्या मामाला आहेर घ्यायचा आणि मामीला साडी घ्यायची. म्हटलं कशाला?
अहो, मग तर घ्यावंच लागते.
होय
हा कधी लग्न?
हे परवा दिवशी जायचंय लग्नाला, संगमनेरला लग्न आहे.
संगमनेरला होय?
हा
हो मी पण परवा तिथंच आहे ना, ते जागरण गोंधळ आहे ना म्हणून.
होय असं असं.
हा
आता काय मी जातो आता बघतो एखादी साडी एखादा ड्रेस घेतो हजार हजार रुपयाचं, दोन हजार मिटून टाकतो. ते बी तिनेच दिलेत, म्हटलं माझ्याकडे नाही पैसे. ती म्हणजे हाय धर, म्हटलं जाऊ चल.
हा मग काय,
हा तुला सांगतो संगमनेरला जायचं म्हटलं का गाडी गेली का दोन तीन हजार रुपये ते जाणार, ते काय लग्न परवडत जाईल आमचे चार पाच हजार रुपये पुरायचे नाही.
ते तर आहेच. नाही भाऊ मी आता कसं बसने जाणार आहे, मी एकटीच आहे मग काय.
तो आहे बस, तू एकटीच आहे. हा काय काय येते आमच्यासोबत?
हा गरीब माणसं जा. नाही नाही जाते माझी माझी.
होय,
नको आणखीन कटकटीचं ठिकाण.
हे असं आहे तो. बरं येऊ का मी?
हा जा.
लय वाईट ही गोणी कमून रस्त्यात टाकली अशी
अहो ते माझा हात दुखत होता म्हणून तिथं पडली, उचलायची ती.
जायला राहुरीला वैतागच झाला डोक्यात ताण तुम्हाला.
ए अरे श्यामा, श्यामा हो, अरे काय काय गडबड रे?
तुम्ही आवाज दिलाय मला,
हा एवढ्या गडबडीत कुठे निघाला?
राहुरीला जायचंय मला, गाडी पावा म्हणलं कोणाची, एवढं लांब जायचं इथं. कोण ते माया मेवणीचं लग्न आहे ना, त्या तिच्या म्हणजे बायकोच्या मामाच्या मुलीचं लग्न आहे.
काय राहुरीला काय काम? हा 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 बर बर.
हा मग ती म्हणली आहेर बिहार घ्या. मी म्हणलं काय उगं, पण ती काय कधी होय. ती म्हणली आहेर घ्यायचा आहे तर दोन हजार रुपये दिले मला, आणि ती म्हणली जा राहुरीहून चांगली साडी आणि एक पॅन्ट पीस आणा.
तू आहे राहणार राहुल चालला काय?
मग काय करता इथं कुठे भेटायचं आपल्या इथे?
अरे आता एक काम कर, तुला सोपी आयडिया सांगतो. आता जागरण गोंधळ झालं नामदेवाचं आपल्या डेपोटीचं.
हा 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 डेप्युटीचं.
अरे लय आहे आलेत पडेत पो त्यांनी त्यांनी भरून ठेवले सगळ्या साड्या सोळ्या. तू एक काम कर आता, इकडे तिकडे जाण्या डायरेक्ट नामदेवाकडे जा. तुला आयतं सगळं पॅन्ट शर्ट काय टोपी टायल साडी बिडी. तू जाऊ नको राहुरीला, माझा ऐक, जा तिकडे नामदेवाकडे जा. अरे फुकट कशाला पैसे घालतो श्यामा दोन हजार रुपये.
हो आणि असं कसं त्यांना आहेर आलेले आणि आपण त्यांना मागायला जायचं, ते काय म्हणते श्यामा तू तो फुकट्याच्या गावात म्हणजे खायचं प्यायचं फुकट हायचे, पण आता आहेर फुकट मागायला लागला का?
अरे अरे श्यामा नाही जरी तो गेला तर त्याच्या पडलेले तो कमी किमतीत दुकानात नेऊन देणार आहे माग तुला देईन एक. जा कशाला पैसे घालतो माझा ऐक.
नाही मी तसं नको पैसे देईन मी त्यांना, आहे की नाही, उगा कशाला तसे घ्यायचे.
बरं बघ, पण ते नको जाऊ राहुरीला, जा तिकडे जा जा.
बरं तसं करतो मग डेप्युटीकडे जातो आणि घे मागवतो त्यांना, आहे की नाही.
हा जा बिनधास्त जा डेपुटी जा.
हा
हा जा जा.
हो डेप्युटी, डेप्युटी आहेत का घरात?
का रे श्यामा?
काही नाही, ते आहे का गणगणत एवढं डोक्यात आहे ना माझ्या.
काय काय बोल ना काय.
ते काही नाही, माझ्या एका मेवणीचं लग्न आहे, ते म्हणजे मामा मामी आहेत ना सासरे, त्यांना आहेर घ्यायचा होता.
हम्म हम्म
मी चाललो होतो राहुरीला, तर अण्णा म्हणले कशाला जातो एवढं लांब तू, आता डेपुटीचं जागरण झालं, लय कपडे आले तिथे वहिनी म्हणतो त्या, त्यांना दुकानदाराला द्यायच्यात मागं, तर मग जाय म्हणे त्यांच्याकडं घेऊन ये.
हम्म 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 बरं बरं. हा ती म्हणला होती क कपडे द्यायचे म्हणून साड्या नाही तर हा जा तिच्याकडून घे.
हा मी एक पॅन्ट शर्ट पीस आणि साडी एखादीचा. नाही नाही मी कशाला जाऊ, नको नको, तुम्हीच जा आणि तुमच्या हाताने आणा एखादा
अरे घे ना, जा ना मग. एक साडी आणि दो एक पॅन्ट शर्ट टोपी टावेल.
पॅन्ट पीस. हा शर्ट पीस. हा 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 आणा आणा, बरं होईल.
थांब आलो मी एक मिनिट.
इथले ते मिटन कुठं राहुरीला जायचं आणि ते कुठं नाही करायचे, दुकानात चॉईस करायची साडीन कपडेन. डेपुटी चांगले देते ना आपल्याला.
हे धर रे बाबा, ठेव त्याच्यात तिने पॅन्ट शर्ट आहे आणि साडी आहे म्हणली एक.
हा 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 जमते.
हा ने टोपी टावेल बी आहे.
हो पैसे धरा ना डेपुटी, पैसे.
काय अरे काय येडा झाला का काय? कशाला पैसे द्यायचे?
मग आहे का?
नको नको जा, मला बी आयरातच आलेलं आहे.
अहो डेपुटी पण असं दुकानात गेलं असतं पैसे लागले नसते का मला? ठेवा ना तुम्ही पैसे.
अरे बाबा आयरातच आलंय, ती म्हणली पैसे नका घेऊ श्याम भाऊ संग. जा श्याम भाऊ पैसे नका घेऊ म्हणले जा.
हे असं आहे बा तुमचं, आयला लय मोठ्या मनाचे बो डेपुटी तुम्ही.
अरे मोठ्या मनाचं काय आयरातच आलंय, मला मॅकडून विकत आणलंय.
बरं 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 चाल.
हे सुरेखा काय करती?
बस.
काय नाही बसले होते असंच, लय बोर होत होता. आता जाऊन आले होते मामाच्या इथं, ते लग्नाचं सारं डोक्यात आठवत होतं.
हा ना, अगं मी पण तिथंच होती ना बाई जागरण गोंधळाला.
हा ना, मला सांगितलं होतं ना.
हे बघ, हे त्या पाहुण्यांनी ना हे कपडे आणि साडी तुमची दिली. ते म्हटले काय बोळा दिला बाई चव्हाण धावाचा, माशी बी अडकायची त्याच्यामध्ये, एवढं जाळ आहे त्याचं. आणि नंतर ते असे म्हटले का जाऊ दे, आम्ही कोणाचे बोळे म्हणजे कोणाचा आहेर ठेवलाच नाही, वापस दिला असं. म्हणे ते शामराव आणि सुरेखा आहे ना पाहुणे आमचे, घेऊन जा म्हणे, तुमच्या शेजारीच राहतात तर. मग घेऊन आले ते.
नाही बुवा, मी तर चांगले कपडे घेऊन दिले होते.
मग ते बोळा कस काय झाला एवढा?
असं कसं होईल बरं?
बघ ते कपडे, मला पण बघून लाज वाटली. म्हटलं बाई सुरेखाने एवढे हलके कपडे द्यावा का?
अगं सुगंधा, मी यांच्याजवळ तर दोन हजार रुपये दिले होते कपड्याला.
दोन हजार रुपये?
मग मी माझ्या माझ्या हातातून काढून मी दिले त्यांना दोन हजार रुपये. नेन
अगं दोन हजार काय आपल्या दारावर पेक्षा शंभर शंभर रुपयाला चांगला साड्या येतात.
येऊ दे आता, ते आले ना त्यांना मी विचारते.
बरं जाऊ दे, मी जाऊ का? मी त्या पाहुण्याला सांगून देते का तुमचं ते वापस करून दिलं म्हणून.
हा बरं बरं ठेवा.
हा.
कसं असं बरं असं या माणसाजवळ मी दोन हजार रुपये दिले. येऊ दे आता संध्याकाळी घरी त्यांना. माणसाने फार पाहुण्या रावळ्यात सुद्धा इज्जत ठेवली नाही. दुसऱ्याचं घ्यायला कसं गोड लागतंय आणि आपलं आपलं देताना अशी कंजूसगिरी करायची. येऊ तर ते घरी बघतेच मी.
भवरेन खिलाया फुल फुल खुरे.
आले का?
काय आवरलं काम? लय निवांत बसली हो.
हा, बसा म्हणलं निवांत थोडस.
हा,
झालं तुमचं फिरून बिरून गावात?
हा उरकले काम सगळे, आता काय नाही.
मग काय चहा बी प्यायचा काय आता?
नाही, जेवणच करतो. झालाच ना स्वयंपाक?
हा, स्वयंपाक तर करूनच ठेवलाय म्हणा.
होय,
म्हणलं मा नवरा येईल जेवण करायला, आहे का नाही?
मग लाडाची बायको आहे मग.
अं, मग नवरा किती गुणाचा आहे माझा. खाऊ त्या दिवशी साडी कुठून आणली होती कपडे आहेराचे?
होय, मामीला आवडली काय ना साडी?
इतकी आवडली काय सांगू तुम्हाला, का मामीनं ना परत रिटर्नच पाठवली साडी.
रिटर्न पाठवली.
कोणत्या दुकानातून आणली होती?
हम्म, आपल्या गावातल्या.
नाव सांगा ना मला, बिल द्या बरं. चला त्या माणसाकडं. हा एवढे दोन हजार रुपये तुम्हाला दिले मी त्या आहेरासाठी आणि असे बोळे घेऊन चालले नाही हो तुम्ही.
आता आत
हा सांगितलं होतं ना तेव्हाच का माझ्या मामीला पहिल्यांदाच कपडे घ्यायला लागलोय आपण, मामाला मामीला चांगले आणा कपडे म्हणून.
अगं चांगलेच आणले ते, मोठ्या दुकानात आणले, हजार रुपयाची साडी, हजार रुपयाचे ड्रेस आहे, टोपी पंचा सगळं.
चला बरं मला तुम्ही
आता ते बिल कुठे आहे माझ्याकडे? आता बिल एवढे दिवस कोण जपून ठेवते सर का सांग बरं तुम्हाला.
काय बिल चपून ठेवत्या. ती सुगंधा आली, ती सुगंधा किती नाव ठेवून गेली म्हणे रस्त्यावरती दारावरती म्हणे आपल्या शंभर रुपयाला साडी भेटत नाही. हा हजार रुपये सांगायला लागले तुम्ही या साडीचे.
त्या सुगंधाला काय कळतंय साडीतलं, सांग बरं मला तू.
हा
काय कळतं आता? ती बाई माणूस आहे, बाई माणूस साड्या घालते, ती बाई माणसाला कळणार नाही का? तर का तुम्ही मला येड्यात काढायला लागले? नाही चला तुम्ही चला, मला दाखवा तुम्ही कोणत्या दुकानातून घेतले ते दाखवा.
आता किती दिवस झाले, पाच सहा दिवस झाले लग्नाला, तुम्हाला सांग बरं.
पाच सहा दिवस म्हणजे काय कमी लय झाले का असे मोठे?
अच्छा दुकानदार कसं काय बोलून देईन ते म्हणून तुम्ही नेलीन कसं काय आणलीन काय उगं. आता जाऊ दे, तिथून जाऊ दे, नाही आवडली नाही आवडली.
ते काय नाही, बिल बिल शोधा, बिल शोधा बघा तुमच्या डायरी बिरीत कुठं असं पा.
बिल पडला असेल, बिल कुठे माझ्याकडे, जाऊ दे. हे बघ पाहुणा असं असतं, त्यामुळे तुला मी म्हणत होतो ते आहेर नको काय नको, लग्नाला जायला नको, डोक्याला वायताग.
मला सांगा बरं कोणत्या ठिकाणाच्या कोणत्या दुकानामधून घेतली, मी जाते त्याच्याकडे तिथं. हो सांगा मला.
कशाला कुठं करते तू, ऐक ना माझं सुरेखा, झालं गेलं विसरून जावं, ते दिलं ना परत पाठवून, परत त्यांच्या आपल्याला कशाला कार्यक्रमाला जायचं नाही, तुला सांगतो तुम्ही काय नको त्यांचं आपल्याला काय लागलं.
काय नाही काय नाही जायचं नाही. माझ्या मामाचं घ्यायला गोड लागतंय आणि त्यांना द्यायचं म्हणल्यानंतर असं एक तर असं द्यायचं आणि त्यांनी परत पाठवलं का परत असे. हा एक तर तुम्हाला माहिती आहे ना का माझ्या मामीच्या त्या बहिणी ते नातेवाईक कसे आहेत, त्यांनी म्हणले असतील लगेच पाय भाचीनं कसे पाठवलं, तू कर कर भाचीला असे घे भारी भारी हजार हजार दोन दोन हजाराच्या साड्या, मग त्या भाचीनं पाय तुला कसे कपडे पाठवले. हा तिचाही अपमान झाला आणि माझाही अपमान झाला.
पण काय गरजच काय त्यांनी द्यायचा आणि टाकून तिकडे काय गावभर ढिंढरा पिटायचा आणि तिच्याकडे आहेर पाठवून द्यायचा परत माग, काही कळतं का? पाहुणा असे नसते
हा असे नसत्यात. त्यांनी उलट उलट सांगितलं का आम्ही कोणाचेच आहेर घेतले नाही, ते नका सांगू तुम्ही मला. तुम्ही मला पहिले बिल दाखवा बरं, नाही तर मला तर कोणत्या कोणत्या दुकानातून घेतलं नाव सांगा, फक्त दुकानाचं नाव सांगा, मी जाते दुकानामध्ये.
ते. ते दु दुकानातून नव्हते आणले ती,
दुकानातून आणले नव्हते मग आणले कुठून होते?
ते ते मी अण्णाकडे गेलो होतो, मग अण्णा म्हणले ते आपले डेप्युटीचं जागरण झालं आत्ताच, डेप्युटी लय कपडे आले, साड्या आल्या, ती दुकानात जाणार होती. म्हणलं मग कशाला दुकानात घ्यायला जायचं, मग डेप्युटीने दिले मला ती, मग डेप्युटीनं चांगलेच दिले मला, म्हणले ते चांगले कपडे आहेत.
दोन हजार रुपयामध्ये डेप्युटीनी असे सपडे कपडे साड्या दिल्या का तुम्हाला?
हा
हा चला डेप्युटीकडं चला.
आता काय ऐक ना, कशाला उग,
नाही नाही तुम्ही चला पहिलं,
अगं नको उग, कशाला भांडणाचा मूळ परत ते झालं गेलं सोडून दे ना आता.
तुम्ही ना चला. हे बघा तितका तुमच्या कष्टाचाच पैसा होता तो का लोकाचा नव्हता. तुम्ही चला बरं माझ्या बरोबर चला पहिलं.
अरे पण जाऊ दे ना मग आता, झालं गेलं द्यायचा विषय सोडून तर काय उग तू बी.
काय रे, काय आता तुमच्या नवरा बायकोच
का हो भाऊजी, हा देऊन द्यायचं जरा चांगलं द्यायचं ना.
काय आलं?
आम्ही पण पैसेच दिले तुम्हाला, का पैसे काय असे होते का आमचे बरं? हा हा आयराला माझ्या मामाच्या पोरीचं लग्न होतं म्हणून आयराला कपडे मागितले.
काय झालं झालं काय पण काय? हा
हा यांनी कपडे आणले तुमच्याकडून तर तुम्ही दोन हजार रुपयाचे कपडे यांना असे दिले वय? हा
आणि मी का दोन हजार रुपये घेतले रे तुझ्याकडून?
म्हणजे
अरे काय डोळे मारितो तर ठोकात टाकीन. मी किती घेतले तुझ्याकडून पैसे? अहो एक रुपया नाही घेतला वहिनी, हे तसेच तुम्हाला कपडे दिलेत मी.
मी तुम्हाला देत होतो ना पैसे, पण तुम्ही मोठ्या मनाने नाही घेतले.
अरे देत होतो पण मी तुला म्हणलो का, मी म्हणलो तुला अजून एक ड्रेस घेऊन जाय, पण मी असे पैसे मागितले का तुये?
काय हो, का बरं खोटं बोलले?
खोटं कुठं बोललो, डेप्युटी कोणीच घेतला यार, डेप्युटीच दिले मला, तेच येत ते.
आणि मग मी तुम्हाला दोन हजार रुपये दिले होते ना.
मग आता ते आता मला सांगा, आपण कुठे घेतले असते पैसे लागलेच असते ना. मग मी म्हणलं चला जाऊ दे बा, तू दिले तर ते गाड्याच्या भाड्यासाठी वापरले ना मग ते.
देऊन टाकले.
अहो पण आता हा हा आहेर दिला, आता माझी किती इज्जत गेली बरं.
आणि आता काय झालं आयराचं?
हा परत पाठवला आहेर तो माझ्या मामीनं.
ते म्हणले अजिबात नाही चांगलं म्हणे ते, काय काय दिलं तुम्ही.
पाय पाहुणे म्हणले.
हा साडी काय चावाची, ते ड्रेस काय चावाचा म्हणले.
मग
हा
हा आमच्या म्हणे आमच्या घरचे ते अं, भांडे घासणारे बी वापरत नाही.
मग तुम्हाला देऊनच द्यायचे होते, तुम्ही जरा चांगले द्यायचे ना.
काय
हे कपडे हे कपडे कोण दिलेले आहेत? हे तुझंच नाव आहे, शामराव यांच्याकडून नामदेव गव्हाणे यांना जागरण गोंधळानिमित्त आहेर. हे तुमचेच कपडे आहेत आणि तुम्हालाच पटाना तोय. तुम्ही आहेर दिलेला आहे मला आणि तुम्ही मना बोगस आहे रे. काय लय बघा देवाची लीला, नेमके तू हेच कपडे तुझ्या हातात आले बा. मी आता वरच्यावर नाव असलं तेव्हा लक्षात आलं माय तुझेच कपडे तुला आले. तर दे आता पाहुण्याला, नाही तुला राहू दे. आणि आले चालले माझ्याकडे मी कपडे वाईट तुला म्हणलं होतं घे जाऊन निवडून कपडे म्हणून, पण देवाची लीला बघा तू हेच कपडे परत तुझ्याकडे फिरून आले.
ह्याच्या करताय ना नाव नाही टाकलं पाहिजे आहेरवर, असा घोळ होतो माहिती का त्या.
अहो पण नाव तुम्हीच टाकलंय ना, ते नाव कशाला टाकायचं तुम्ही?
आता मग कळलं पाहिजे ना कोण दिला आहेर, माझ्या काय डोक्यात आपल्याला देते म्हणून ती.
हा जसं काय आपण दहा हजाराचं का आहेर घेऊन त्यांना दिला, त्याच्यावर तुमचं नाव पाहिजे.
जाऊ दे, चुकलं आता इथून पुढे लक्षात ठेव. पाहिलं ना तो किती घोळ झाला, आपला आहेर आपल्यालाच फिरून आला.
हो म्हणून समोरच्याला देताना जरा चांगलं तरी द्यायचं, तर ते दिल्याचं ना काहीतरी नाव निघतंय, नाहीतर असे बोळे दिले ते असे परत आहेर रिटर्न येतात.
हा ना, तुला म्हणलं होतं नको म्हणून, जाऊ दे काय आहेर काय काय द्यायचं.